सरकार हे काळ्या पैशाबाबत गंभीर नाही. रामानंद नगर येथील समाजवादी प्रबोधिनी चर्चासत्रात कॉम्रेड अजित अभ्यंकर यांनी असा आरोप केला आहे. पलूस तालुक्यातील समाजवादी प्रबोधिनी व परिवर्तनवादी चळवळीचे कार्यकर्ते यांच्या वतीने रामानंद नगर ग्रामपंचायत येथे खुले विचारमंथन आयोजित करण्यात आले. यामध्ये नोटाबंदी प्रगतीची संधी की अधोगतीची आपत्ती या विषयावर कॉम्रेड अजित अभ्यंकर यांनी आपले बहुमोल विचार मांडले. ज्येष्ठ विचारवंत व्ही वाय पाटील चर्चासत्राच्या अध्यक्षस्थानी होते. या चर्चासत्राचे स्वागत कॉम्रेड अर्जुन जाधव, प्रास्ताविक व्ही वाय पाटील यांनी तर आभार प्राध्यापक रवींद्र येवले यांनी मांडले. चर्चासत्रात स्वातंत्र्य सैनिक श्रीरंग यादव, प्राचार्य तानाजीराव चव्हाण, Sandip Nazare, ॲडव्होकेट कृष्णा पाटील, शहाजी चव्हाण, जमीर संधी, अनंत बुरांडे, डॉक्टर सुशील गोतपागर, माननीय फाटक गुरुजी, पी के माने, रेखा पाटील, आदम पठाण, मारुती शिरतोडे, मानसिंग पाटील आदींनी सक्रिय सहभाग घेतला.
आणि देशामध्ये काळ्या पैशाच्या विरोधामध्ये आणि बनावट नोटांच्या विरोधामध्ये एक मोठी मोहीम आम्ही उघडतो आहोत असं जाहीर केलं. आज त्याला आता दोन महिने होऊन गेलेले आहेत आणि आमच्यासमोर काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. काळ्या पैशाविरुद्धची लढाई ही या देशातली एक प्रमुख लढाई आहे असं निश्चितपणे आम्ही मानतो. प्रश्न असा आहे की सरकार ही लढाई लढते का, हा आमचा खरा प्रश्न आहे. सरकारने ही लढाई लढावी यासाठी आम्ही आग्रह आहोत. सरकारच्या लढाईमध्ये अडथळा निर्माण करणं हा नव्हे, तर सरकार ही लढाई करतं आहे का, ती कशी करतं आहे आणि ती त्यांनी कशी करावी यासाठी काही सांगण्यासाठी आम्ही एक मोहीम काढलेली आहे, जनवित्त अभियान या आमच्या मोहिमेच्या वतीनं, आणि त्याच्या वतीनं आम्ही काही सांगायला आलो आहोत. शायद या देशामध्ये सुशासन जर निर्माण करायचं असेल तर राष्ट्रीय उत्पन्नाच्या कमीत कमी तीस टक्के इतका कर सरकारने गोळा केला पाहिजे, सगळी सरकारं मिळून, आणि तो मुख्यतः धनिकांच्या उत्पन्नामधून आला पाहिजे. आज आपण गोळा करतोय तो सतरा टक्के फक्त कर गोळा करतोय अख्ख्या देशामध्ये सगळी सरकारं मिळून, आणि त्यातला सुद्धा दोन तृतीयांश हा आपण वस्तू आणि सेवांवरच्या करांमधनं करतोय.